काँग्रेस नेते आणि माजी आमदार Kailas Gorantyal यांनी आज भाजपात प्रवेश केला. मुंबईमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे इतर नेते सुद्धा हजर होते. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमधून भाजपमध्ये जायचं चालू होतं, पण मुहूर्त मिळत नव्हता. पण आज चांगला मुहूर्त मिळाला असं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
आलोक सरवडीकर, दीपकजी जाधव, किरणजी जाधव, राम लालाजी पाटील, मनोजजी मुळीकर या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत.
दरम्यान जालन्यामधील शिवसेनेचे नेते Arjun Khotkar यांनी गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधलाय. मला गद्दार म्हणणाराच आता गद्दार निघाला अशा शब्दात त्यांनी समाचार घेतलाय. अगोदरच त्यांचे या लोकांशी अनैतिक संबंध होते, आता त्यांच्याशी घरोबा केला अशी टीका सुद्धा खोतकर यांनी केली आहे. दरम्यान महापालिकेत गोरंट्याल यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी लपवण्यासाठी डाव टाकल्याचा घणाघात Arjun Khotkar यांनी केलाय.
आज आपल्या या
मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्षे आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी आहे. मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर या लोकांशी होतेच, ते अनैतिक होते. आता यांनी घरोबा केला. मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संसार एकाशी करायचा, अशा प्रकारची नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली आहे.